ननदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रा 27 एप्रिल ते 2 मे दरम्यान. चिकोडी तालुक्यातील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी संध्याकाळी कर बांधून सुरुवात होणार असून गुरुवार दिनांक 2 मे दरम्यान संपन्न होणार आहे. श्रीमंत सरकार श्री अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व श्रीमंत सरकार विजयसिंह निंबाळकर व विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नंदी व नंदीवाडी ग्रामस्थांच्या व मलिकवाड, एकसंबा, सदलगा, दत्तवाड व परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक 27 रोजी सायंकाळी कर बांधणीचा कार्यक्रम होणार असून मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता आंबील घागर मिरवणूक व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक 1 मे रोजी पहाटे 4 वाजता श्रींची भाकणूक होणार आहे व त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम. तसेच गुरुवार दिनांक 2 एप्रिल रोजी, गुरुवार दिनांक 2 मे रोजी संध्याकाळी 5 वाजता श्रींच्या पालखींची मिरवणूक व नारळ उडवण्याचा कार्यक्रम होणार आहे. यात्रेदरम्यान भव्य ढोल वाजून स्पर्धा, रामदास मर्दानी आखाडा कोल्हापूर यांच्या लाठीकाठी स्पर्धा, तसेच घोडागाडी स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, जनरल बैलगाडी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात्रेदरम्यान भाविकांची सोय व्हावी यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत नंदी यांच्याकडून पाण्याची सोय, लाईट व्यवस्था व आलेल्या व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले. यात्रेमध्ये परिसरातील व्यापारी वर्ग व भाविकांनी भाग घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटीकडून करण्यात आलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.